नमस्कार ताई साहेब, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो, फराळ केला मी, उपवास आहे माझा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? अमर दादा, स्वागत आहे तुमचे. अमरदादाच आहात ना? लाईव्हला लाईक करा. तुमचं झालं का जेवण? हो ताई साहेब. लाईक डन ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? बस तुमचा आशीर्वाद. ओके, धन्यवाद. आशीर्वाद तर आहेत. बाकी कामावर आहात की घरी? मनापासून स्वागत आणि धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल.
कामावर आलो आहे ताई साहेब. ओके, कामावर आहात का? विशाल चव्हाण, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. हॅलो, स्वागत आहे. बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. मराठीत कमेंट करा हो दादा, इंग्लिशमध्ये नाही वाचता येत मला. लाईक डन आनंद ताई. हाय दिलीप दादा, स्वागत आहे दिलीप दादा लाईव्ह मध्ये. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे दिलीप दादा. झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? दोन दिवस कुठे होता? काल मी तुम्हाला पाहिलेलं दिलीप दादा एका लाईव्ह वरती. मी तुम्हाला बोलली पण दिलीप दादा नमस्कार, तुम्ही मला आन्सर पण नाही केलं. बोला दिलीप दादा. जेवण झाले ताई माझे. ओके दिलीप दादा. हाय, स्वागत आहे तुमचे. हॅलो शेतकरी राजा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तुमच्यावरती ते कोण आले त्यांचे पण स्वागत. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. दिलीप दादा कुठे आहात तुम्ही? काय चालू आहे? स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय यश, लाईक डन ताई, धन्यवाद यश. कसा आहेस यश? जेवण झालं का? मी छान आहे यश, तू कसा आहेस? इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला वाचता येत नाही. मराठीत कमेंट करा. यश, मी ओळखलं तुला. तुला ओळखणार नाही का यश मी? मी घरीच आहे ताई. ओके दिलीप दादा. खिचडी, हा आता रोज खिचडी. आज डोसा बनवला यश उपवासाचा.
व्हिडिओ टाकला मी, पहा जरा जाऊन आय डीवरती. दिलीप दादा, माझा व्हिडिओ पहा बरं. यश दादा आहे. हो, माहिती मला यश दादा आहे. नाही, ते दुसरे कोणतरी आले होते ना नवीन, त्यांचं नाव नाही वाचता आलं मला. म्यूट आहे ताई मी. ओके, म्यूट आहेस का? ओके ओके यश, धन्यवाद यश. मला मराठी येत नाही. मराठी येत नाही, हिंदी येत असेल तर हिंदीमध्ये कमेंट करा. प्रियाताई नाही आली का? नाही आली यश, येईल. शेतकरी राजा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. बोला, काय बोलता शेतकरी राजा? मराठीत कमेंट करा ना. मला इंग्लिश येतं का? माहिती आहे ना तुम्हाला. बाय ताई. बाय यश, धन्यवाद लाईव्हला वेळ दिलास, लाईक केलंस, धन्यवाद यश. आपको हिंदी आती है? हाँ, आती है, मैं हिंदी में जवाब दे दूंगी आपको भैया. लाईव्ह को लाईक करिए. सोनाली ताई, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. Welcome. कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? सुषमाताई नमस्कार, शुभ दुपार. तुम्हाला पण शुभ दुपार सोनाली ताई. लाईव्हला लाईक करिये विशाल भाई. लिहिता येते मराठी आणि बोलता येत नाही. हो ना, काय हो शेतकरी राजा, लिहिता येते. बघा ना कोण आहेत काय माहिती. हमको हिंदी आती है. अच्छा, हिंदी आती है तो हिंदी में आंसर करो, सवाल करो, हिंदी में जवाब दे दूंगी मैं. हाय चेतन दादा, आम्हाला बोलता येत नाही. अच्छा चेतन दादा, ओके, हाय हाय. तुम्हाला बोलता येत नाही, लिहिता येतं ना, लिहा मग. हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, नवीन जॉईन झालेत त्यांनी. हो सुषमाताई, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? सोनाली ताई, माझा उपवास आहे, मी फराळ केला. मेरे आपको मराठी आती है? हां, येते येते मराठी. चेतन दादा हाय हाय, स्वागत आहे, welcome. नवीन लोकांनी लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मी बोल बोल रहा था कि आपने मुझे विशाल चौहान बोला था, पर मैं चौहान नहीं हूँ, चौधरी हूँ. अच्छा अच्छा, चौधरी जी हो, ओके ओके. मुझे पढ़ने भी नहीं आता इंग्लिश ना, इसके लिए कंफ्यूज हो जाता है भाई, समझा करो. और मराठी में हिंदी में कमेंट करना, मैं आपको हिंदी में आंसर दे दूंगी. पायल आली का? नाही आली चेतन दादा. अर्चना ताई स्वागत आहे. ताई नमस्कार. नमस्कार अर्चना ताई, कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? लाईक डन, धन्यवाद अर्चना ताई, मनापासून धन्यवाद अर्चना ताई. बोला सोनाली ताई, गेलात का? सोनाली ताई, जेवण झालं का तुमचं? विशाल चौधरी जी बोलिए, लाईव्ह को लाईक करना चौधरी भाई. हो ताई, ओके अर्चना ताई.
सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद.